अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. वरदलक्ष्मी व्रत हे वर्षातून एकदाच येतं. तर वरदलक्ष्मी व्रत हे श्रावण महिन्यात केलं जातं. शुक्रवार या दिवशी हे व्रत केलं जातं. तर हे व्रत कसे करावे, या व्रताची मांडणी कशी करावी, नैवेद्य कोणते घ्यावे, याचं उद्यापन कसं करावं, उद्यापन कधी करावं, पूजेची सर्व मांडणी, साहित्य, पूजेमध्ये काय काय घ्यावं याविषयी संपूर्ण माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वरदलक्ष्मी व्रत हे वर्षातून एकदाच येतं आणि ते श्रावण महिन्यात केलं जातं. हे व्रत वर्षातून एकदाच शुक्रवार या दिवशी केलं जातं. तर हे तरीही ही संधी कोणीही गमावू नका. या दिवशी आवर्जून हे व्रत नक्की करा. प्रत्येक महिलेने आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी हे व्रत करायचं आहे. वरदलक्ष्मी व्रताचे खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, सोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहावा यासाठी आपल्याला हे व्रत आवर्जून करायचे आहे. वरदलक्ष्मी व्रत म्हणजे हे एका प्रकारचं माता लक्ष्मीचं पूजन करणे, माता लक्ष्मीची आराधना करणे, माता लक्ष्मीचे नामस्मरण करणे हेच आहे. तर आता आपण बघूया वरदलक्ष्मी व्रत हे कसे करावे. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये वरदलक्ष्मी व्रत हे येणार आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजेच शुक्रवार या दिवशी हे व्रत आपल्याला करायचं आहे. वरदलक्ष्मी व्रत हे संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीला समर्पित असं आहे. वरदलक्ष्मी व्रत हे प्रामुख्याने नवविवाहित महिला आपल्या पतीच्या सौख्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी महिला हे व्रत करत असतात. बघा, हे व्रत प्रामुख्याने आंध्र प्रदेश, कर्नाटका, तामिळनाडू, तेलंगणा या राज्यामध्ये केलं जातं. बघा, प्रामुख्याने महिला हे व्रत आपल्या पतीला, आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी केलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कायम समृद्धी असावी, शांतता नांदावी यासाठी हे व्रत केलं जातं. बघा, वरदलक्ष्मी व्रत हे अतिशय महत्त्वाचे आहे. या दिवशी देवी लक्ष्मीच्या आठ रूपांची पूजा केली जाते. देवीचे आठ रूप म्हणजे लक्ष्मी, धान्यलक्ष्मी, लक्ष्मी, विजयालक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, गजलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी या प्रकारच्या देवीच्या आठ रूपांची पूजा ही केली जात असते. हे व्रत केल्याने आपल्या घरामध्ये शांतीचे आणि मंगलमय वातावरण निर्माण होते. हे व्रत पौर्णिमेच्या आधी जो शुक्रवार येतो तर त्या शुक्रवारी हे केलं जात असतं. तर या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये आठ ऑगस्ट या रोजी शुक्रवार या दिवशी हे वरदलक्ष्मी व्रत आपल्याला करायचे आहे. तर बघा, सात ऑगस्ट रोजी म्हणजे आदल्या दिवशी आपल्याला काही पूर्वतयारी करून ठेवायची आहे, कारण दुसऱ्या दिवशी ही पूजा आपल्याला सकाळी लवकर मांडायची असते. म्हणून आपण आदल्याच दिवशी काय करायचं, आपल्याला जे काही रांगोळीचं साहित्य लागेल, जे काही पूजेचं साहित्य लागेल ते आपण आधीच काढून ठेवायचं आहे. आपण जो कलश पूजेमध्ये घेणार आहोत तो सुद्धा आपण आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवायचा, जेणेकरून आपली वेळेवर धावपळ होणार नाही. सर्व साहित्याची पूर्वतयारी आपण आदल्याच दिवशी करून ठेवायची आहे, जेणेकरून आठ ऑगस्टला ज्यावेळेस आपण पूजा मांडणी करू त्यावेळेस आपल्याला पूजेच्या मध्ये उठण्याची गरज पडत नाही. अशा प्रकारे आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते आपण आधीच काढून ठेवायचं. तर आता आपण वरदलक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती कुंकुवाने आपल्याला स्वास्तिक काढायचे आहे. त्यावरती हळदी, कुंकू, अक्षदा ह्या वाहून घ्यायच्या आहेत. सोबतच त्यावरती एखादा चौरंग किंवा तुमच्याकडे पाट असेल तर पाटही घेऊ शकतो. तर आपण पाट घ्यायचा आहे किंवा मग चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला पिवळं किंवा लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा प्रकारे मी लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला सुद्धा हळदी, कुंकू, अक्षदा हे वाहून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला आपल्याकडे जर महालक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर हे आपल्याला पूजेमध्ये घ्यायचं आहे. मी इथे फोटो घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण मूर्ती किंवा फोटो दोन्हीही घेऊ शकतो. तर आता इथे दिवा प्रज्वलित करून झालेला आहे. त्यानंतर फोटोसुद्धा मी इथे ठेवून घेतलेला आहे. आता जर आपण देवी लक्ष्मी मातेची मूर्ती घेत असाल तर आपल्याला मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. इथे मी फोटो घेतलेला आहे म्हणून फोटो मी स्वच्छ का कापडाने पुसून घेतलेला आहे. आता आता दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे. तर मी इथे गणपती बाप्पांना आधीच पंचामृताने आणि जलाभिषेकाने स्नान घातलेले होते.
त्यामुळे फक्त आता चौरंग घेतलेला आहे आणि चौरंगावरती आपल्याला जोड पाने घ्यायची आहे विड्याची. ना पाने नसतील तर काहीच हरकत नाही, त्याऐवजी आपण एखादं छोटं आसन लाल किंवा पिवळं ठेवलं तरीही चालेल. फक्त त्यावरती थोड्या आपल्याला अक्षदा वाहायच्या आहेत. अक्षदा वाहून त्यावरती हळदी कुंकू हे वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती ज्यावेळेस आपण पंचामृताने आणि पाण्याने जलाभिषेक करत असतो तर त्यावेळेस आपण अथर्वशीर्ष म्हणायचं आहे किंवा मग गणपती स्तोत्र म्हटलं तरीही चालेल किंवा फक्त ओम गं गणपतये नमः या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा मंत्र जाप केला तरीसुद्धा चालेल. आपला भाव महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांना आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे एखाद्या जोड पानावरती किंवा मग आसनावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. तर मी इथे गणपती बाप्पांची मूर्ती विड्यांच्या पानावरती विराजमान करून घेतलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे, कापसाची माळ अर्पण करायची आहे. सोबतच गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा यांनी अलंकारित करायचं आहे. तर माझ्याकडे इथे छोटासा टोप होता तर तो मी गणपती बाप्पांना घालून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटं आसन घेतलेलं आहे, ते अशा प्रकारे देवी लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ठेवून घेतलेलं आहे. आता यावरती आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तर याआधी ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करतो तर गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती सुद्धा जलाभिषेक आणि पंचामृताने अभिषेक करायचा असतो. आता मी इथे फोटो घेतलेला आहे म्हणून मी फोटो असाच ठेवून घेतलेला आहे, त्याची त्यावर आपल्याला अभिषेक नाही करता येत. पण तुम्ही जर या पूजेमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती घेत असाल, मग ती पितळेची असो चांदीची असो, कुठलीही देवीची मूर्ती जर आपण घेतली तर त्यावरती आपण प्रथम पाण्याने आणि त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला स्नान घालायचे आहे. लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती स्नान घालत असताना आपल्याला सोळा वेळा श्री सुक्तमचे पठण करायचे आहे. श्री सुक्तमचे पठण करत असताना आपल्याला लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती जलाभिषेक हा करायचा असतो. आपल्याला जर सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करणं शक्य होत नसेल तर आपण एक वेळा केलं तरीही चालेल किंवा मग नऊ वेळा करा, नऊ वेळा नऊ वेळा केलं तरीही चालेल. फक्त आपण ज्यावेळेस सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करत असतो तर सोळाव्या वेळा जेव्हा आपण श्री सुक्तमचं पठण करतो त्यानंतर फलश्रुती ही आपल्याला एकदाच म्हणायची असते. प्रत्येक वेळेस ज्या वेळेस आपण श्रीसुक्तमचं पठण करतो तर प्रत्येक श्रीसुक्तमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक वेळेस फलश्रुतीसुद्धा म्हणायची गरज नाही. फलश्रुती ही आपल्याला एकदाच म्हणायची असते ज्यावेळेस आपण सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करतो त्याच्यानंतर. तर फलश्रुती म्हणत असताना आपल्याला माहिती आहे की आपण हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. त्यावेळेस आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करण्याची आवश्यकता नाही, फक्त हात जोडूनच आपण फलश्रुती म्हणायची आहे. आणि जर तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती श्रीसुक्तमचं पठण सोळा वेळा करणं शक्य होत नसेल तर आपण ओम महालक्ष्मी देव्ये नमः किंवा लक्ष्मी अष्टोत्तर नामावलीने सुद्धा आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती जलाभिषेक करू शकतो. तर अशा प्रकारे लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याला जलाभिषेक केल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर नंतर आपण एखादा चौरंग घ्यायचा आहे, तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती एखादं लाल किंवा पिवळं वस्त्र आपण अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती थोडी तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यावरती हळदी, कुंकू, अक्षदा हे वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती त्या त्या तांदळाच्या राशीवरती आपल्याला ठेवायची आहे. तर आता बघा, माता लक्ष्मीची मूर्ती आता स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प करत असताना आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये तांदूळ, अक्षदा, हळदी, कुंकू आणि एक फूल घ्यायचं आहे आणि सोबतच त्यावरती पाणीसुद्धा घ्यायचं आहे आणि हे आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना त्यानंतर आपलं नाव घ्यायचं, आपलं गोत्र सांगायचं आणि माता लक्ष्मीला मनोभावे आपण प्रार्थना करायची, माता लक्ष्मीला आपण आवाहन करायचं आणि त्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची. माता लक्ष्मीला पूजेमध्ये येण्यासाठी आपण मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या हातून जी काही साधी सोपी पूजा होणार आहे ती मान्य करावी अशी आपण देवीकडे प्रार्थना करायची आहे आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर आता इथे कलशाला सुद्धा आपण वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एक कापसाची वस्त्रमाळ कलशाला अर्पण केलेली आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी, कुंकू आणि अक्षदा यांनी अलंकारित करायचं आहे. मी इथे माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी, कुंकू हे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी फोटो घेतलेला आहे. तर फोटोसमोर मी एक आसन ठेवून घेतलेलं आहे. आता या आसनावरती आपल्याला तांदळाची रास करायची आहे आणि त्यानंतर तांदळाने आपल्याला अष्टदल काढून घ्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे अष्टदल कसं काढायचं. इथे स्क्रीनवरती बघितलं असेल अशा प्रकारे आपल्याला अष्टदल काढून घ्यायचं आहे. त्यानंतर अष्टदलावरती सुद्धा हळदी, कुंकू हे वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो कलश आदल्या दिवशी स्वच्छ धुवून घेतलेला असतो तर तो आपल्याला स्वच्छ पुसून त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे असतात. आपण इतर पूजेच्या वेळेस जसं पाणी कलशामध्ये घेतो, कलशामध्ये नारळ, ची पाने म्हणजेच विड्याची पाने जशी घेतो आणि कलशामध्ये पाणी भरतो, कलशामध्ये एक सुपारी, फूल, एखाद रुपयाचे नाणे, हळदी, कुंकू, अक्षदा ज्याप्रमाणे आपण आपला कलश भरत असतो, म्हणजेच जशी आपण आपल्या मंगल कलशाची स्थापना करतो की किंवा इतर पूजेच्या वेळी जसं आपण कलश सजवतो, कलशाची पूजा करतो, कलशामध्ये पाणी भरतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला ही पूजासुद्धा करायची आहे. फक्त फक्त या पूजेमध्ये आपल्याला आपल्या कलशामध्ये पाण्याऐवजी अक्षदा भरायच्या आहेत, म्हणजेच तांदूळ भरायचे आहे. आता तुम्ही बघितलं अशा प्रकारे या कलशामध्ये आपण तांदूळ भरून घेतलेले आहे. आपल्या कलशावरती कुंकुवाने आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये जे तांदूळ भरलेले असतात त्यानंतर त्यावरती एक सुपारी, एक रुपयाचे नाणे आणि फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळदी, कुंकू आणि अक्षदा ह्या वाहून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपण जे नारळ घेतलेला आहे तर ते नारळ आपण त्या कलशावरती ठेवायचे आहे. आता नारळ हे आपण त्यानंतर आपण बाजारामध्ये आपल्याला ज्या प्रकारचं नारळ मिळत असेल, अखंड मिळत असेल तर अखंड ठेवा किंवा मग हे अशा प्रकारचं सोललेलं नारळ मिळत असेल तर ते ठेवावं. आणि दाक्षिणात्य भागामध्ये बघा हे जे नारळ असतं तर नारळावरती त्या नारळावरती हळदीचं लेपन केलं जातं आणि त्यावरती कुंकवाचा टिक्का लावला जातो आणि नारळावरती एक वस्त्रसुद्धा अर्पण केलं जातं किंवा मग या नारळावरती आपण देवीचा मुखवटासुद्धा लावू शकतो किंवा मग आपण बघितलं त्याप्रमाणे आपण हळदीचं लेपनसुद्धा करू शकतो. सोबतच देवीला आपण ज्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये वस्त्र, साडी अर्पण करत असतो, साडी नेसवत असतो, तर अशा प्रकारे आपण साडीसुद्धा या कलशाला नेसवू शकतो. अशा प्रकारची साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला या वरदलक्ष्मी व्रताला करायची आहे. आता या व्रतामध्ये आपण नैवेद्य म्हणून काय करायचं, तर नैवेद्य म्हणून या व्रतामध्ये दाक्षिणात्य भागामध्ये बघा एकवीस पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे एकवीस पदार्थ आपण गोडाचे घ्यायचे आहे. आपण ड्रायफ्रूट्स घेऊ शकतो किंवा फळे घेऊ शकतो किंवा आपण विविध खीर बनवू शकतो, सोबतच दूध आणि खिरीमध्ये पण आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. शेवयाची खीर, तांदळाची खीर, साबुदाण्याची खीर अशा प्रकारच्या खीर आपण बनवू शकतो किंवा पेढे. फळामध्ये जे उपलब्ध असतील ते केळी, सफरचंद, पेरू अशा प्रकारची फळे आपल्याला घ्यायची आहेत. सोबतच काजू, बदाम असे जर आपण वेगवेगळे फळं किंवा ड्रायफ्रूट्स घेतले तर आपल्या बऱ्यापैकी एकवीस पदार्थ, एकवीस नैवेद्य आपण देवीला दाखवू शकतो. आता आपल्याला जर यापैकी एकवीस पदार्थ देवीला अर्पण करणे शक्य होत नसेल तर आपण पाच पदार्थसुद्धा देवीला अर्पण करू शकतो, काहीच हरकत नाही. तुम्ही इथे बघू शकता मी इथे काजू, बदाम, एका वाटीमध्ये दूध हे अशा प्रकारे आपण देवीला पाच प्रकारचे सुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. आपल्या यथाशक्ती आपण हा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. अशा प्रकारचे एकवीस नैवेद्य आपण नाही दाखवू शकलो तरी काहीच हरकत नाही. आपण पाच किंवा एका फळाचा सुद्धा नैवेद्य देवीला दाखवला तरीही चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण दिवसभर उपवास करायचा आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी तो उपवास आपल्याला सोडायचा असतो. जर तुम्हाला उपवास करणं शक्य होत नसेल, आपल्याला जर कुठल्या गोळ्या औषधं चालू असतील तर आपण दिवसभरामध्ये आपले उपवासाचे जे काही पदार्थ आहे, फळं आहेत ते आपण ग्रहण करू शकतो, घेऊ शकतो किंवा मग उपवासामध्ये जे पदार्थ असतील तर ते आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे देवीला नैवेद्य दाखवून घेतल्यानंतर आपल्याला देवीला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे. सोबतच देवीची आरतीसुद्धा आपल्याला करायची आहे. जर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आरती आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला कथासुद्धा पठण करायची आहे. जर आपल्याकडे वरदलक्ष्मी व्रताचं पुस्तक नसेल तर आपण आपण गुगलवर सर्च करूनसुद्धा या व्रताची कहाणी ऐकू शकतो. त्यानंतर आपण संध्याकाळी आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आता या व्रताचं उद्यापन कसं करायचं, तर या व्रताचं उद्यापन हे आपल्याला याच दिवशी करायचं असतं. तर वरदलक्ष्मी व्रताचं उद्यापन कसं करायचं, तर वरदलक्ष्मी व्रताचं उद्यापन हे आपण संध्याकाळीच करायचं असतं, कारण हे संपूर्ण दिवसभराचंच आपलं व्रत असतं. तर संध्याकाळी काय करायचं, पाच सवाष्णी बोलवायच्या किंवा सात किंवा नसेलच तुम्हाला मिळत तर एक सवाष्ण बोलवले तरी चालेल. तर त्यांना बोलवल्यानंतर आपल्याला त्यांना एखादं फळ किंवा आपल्या यथासांग आपल्याला जे काही आपल्या शृंगाराचं साहित्य द्यायचं असेल तर ते आपण त्यांना द्यायचं. हळदी कुंकू लावायचं, त्यांना नमस्कार करायचा. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही त्या महिलेचं स्वागत करू शकता. त्यांना यथासांग आपल्या इच्छेनुसार तुम्ही एखादी वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता. आणि प्रसादामध्ये म्हणाल तर तर आपण त्यांना प्रसाद म्हणून द्यायचं म्हटलं तर आपण जी काही खीर बनवत आहोत तर ती खीर आपण त्यांना प्रसाद म्हणून देऊ शकतो. आणि जर आपल्याला अगदी पाच सात नाहीच मिळाल्या तर आपण एक सवाष्ण बोलवून सुद्धा आपण आपल्या या व्रताचं उद्यापन जे आहे ते करू शकतो. तर आता दिवसभर आपल्याला ही पूजा अशीच ठेवायची आहे. उद्यापन तर आपण याच दिवशी करायचं आहे, पण पूजेची मांडणी जी आहे तर ती आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्टला उचलायची आहे. पण पूजा तर आदल्याच दिवशी दिवसभर करणार आहोत, पण पूजा मात्र आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. म्हणजे संपूर्ण दिवसभर देवी आई आपल्या घरामध्ये आपल्या सोबत असते. तर अशा प्रकारचं दिवसभराचं हे वरदलक्ष्मीचं व्रत आपण करायचं आहे.
तर आता आपण या गोडाचा जो काही नैवेद्य देवीला दाखवतो, जसे काजू असतील किंवा मग दूध असेल, तर यांचा उपयोग आपण आपले जे काही खाण्याचे पदार्थ असतात तर त्यामध्ये आपण ते उपयोगात आणू शकतो. आणि सोबतच कलशामध्ये जे आपण तांदूळ भरलेले आहेत तर त्यामधले थोडे मूठभर तांदूळ आपण आपल्या साठवणीच्या तांदळामध्ये ठेवायचे आहेत. आणि बाकीचे जे तांदूळ असतात तर ते आपण या पूर्ण श्रावणामध्ये तर आपण गोडाधोडाचं काही करतच असतो. आता आपले सणवार सगळे सुरू झालेले आहेत, तर एखाद्या सणाच्या दिवशी आपण त्याचा गोडाचा भात बनवायचा आहे. तिखट बनवू नका, कारण आपण छोट्या मुलांनासुद्धा तो भात खायला देतो, त्यामधील काही कण जे आहे ते इकडे तिकडे पडू शकतात. तर गोडाचा जर पदार्थ केला तर सगळे आवडीने खातात, तर आपण त्याचा गोडाचाच पदार्थ बनवा, जेणेकरून आपलं जे अन्न आहे ते वाया जाणार नाही. आणि या तांदळामध्ये मूठभर तांदूळ आपल्याला आपल्या साठवणीच्या तांदळातले घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याचा भात जो काही आहे तो आपल्याला बनवायचा आहे. तर अशा प्रकारचं हे अगदी साधं सोपं असं एका दिवसाचं वरदलक्ष्मी व्रत आहे, हे तुम्ही नक्की आवर्जून करा. जर आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार किंवा वैभव लक्ष्मी व्रत करणे शक्य होत नसेल तर आपण हे एक दिवसीय महालक्ष्मीचे व्रत आवर्जून करा. आपण अगदी साध्या मनाने मनोभावे हे व्रत केलं तर याचं नक्कीच योग्य ते फळ आपल्याला देवी आई नक्की देईल. सोबतच या दिवशी श्रावणातला शुक्रवार आहे, तर आपल्याला या दिवशी देवी लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे. सोबतच आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन विधी करायचा आहे. कुंकुमार्चन विधी हा आपण श्री सुक्तमचं पठण करत श्रीयंत्रावरती किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती करायचा आहे. आणि तुम्ही जर धनलक्ष्मी कुंचन सेवा करत असाल तर ती सुद्धा आपल्याला या श्रावण शुक्रवारी आवर्जून करायची आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे वरदलक्ष्मी व्रत आपण सकाळी ज्या वेळेस पूजा मांडणी आपली देवपूजा करत असतो तर त्यानंतर लगेच आपल्याला या वरदलक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करायची आहे. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला जे आहे ते आपण तेव्हा आपण देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, देवीची आरती करायची आहे आणि संध्याकाळी आपण उद्यापन करायचं आहे. यासोबतच या दिवशी आपण लाल वस्त्र हे परिधान करायचं आहे. लाल वस्त्र हे देवी मातेच्या पूजेमध्ये परिधान करणे हे शुभ मानले जाते. लाल रंग हा शक्ती आणि इच्छा यांचे प्रतीक मानले जाते, म्हणून या दिवशी लाल रंग हा आपण आवर्जून परिधान करावा. तर आता या दिवशी आपल्याला कथासुद्धा पठण करायची आहे. तर वरदलक्ष्मीची कथा ही थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर कथा अशी आहे.
एकदा कैलास पर्वतावर शिव पार्वती सारीपाट खेळत होते. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला याबद्दल त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. अखेर तिथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाच्या आपल्या गणाला भगवान शंकरांनी निर्णय विचारला असता त्याने भगवान शंकरांच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागवलेल्या पार्वती मातेने त्या गणाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. परंतु शिवाने त्याचा निर्णय योग्य होता हे पार्वती मातेच्या लक्षात आणून दिले. तसेच त्यांना उशाप देण्यास सांगितले. त्यावेळेस पार्वती मातेने एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरदलक्ष्मीचे व्रत करत असतील, त्यांना विचारून चक्रनेमीने ते व्रत केल्यास तो रोगमुक्त होईल असे सांगितले. त्याप्रमाणे चक्रनेमीने त्या सरोवराच्या काठी वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या व्रताबद्दल माहिती विचारून हे व्रत करण्यास सुरुवात केली. परिणामी तो रोगमुक्त झाला. अशी वरदलक्ष्मी व्रतकथा पुराणात सांगितली आहे. तर अशा प्रकारची व्रतकथा आपण वरदलक्ष्मी व्रताच्या दिवशी पठण करायची आहे. अशा प्रकारे आपण पूजा मांडणी करायची आहे आणि दिवसभर उपवास करायचा आहे. तर अशी ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देव्ये नमः हा मंत्र नक्की लिहा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.